कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ज्या धंगेकरांच्या करिश्म्यामुळे काँग्रेसला भाजपचा कसबा हा गड फोडता आला होता, त्याच धंगेकरांनी आता काँग्रेसचा हात सोडत शिंदेंच्या शिवसेनेचं धनुष्यबाण पेललंय. रवींद्र धंगेकर यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये काल शिवसेनेमध्ये प्रवेश केला. परंतु रवींद्र धंगेकर यांच्या या शिवसेना प्रवेशामुळे भाजप मात्र नाराज आहे. कसब्यात धंगेकर भाजपचे कट्टर विरोधक मानले जातात आणि अशा धंगेकरांच्या शिवसेना एकंदरीतच महायुतीतील प्रवेशानं भाजपनं स्पष्टपणे आपली नाराजी बोलून दाखवली आहे. भाजपचे पुणे शहर सरचिटणीस प्रमोद कोंढरे यांनी एक पोस्ट लिहित आपली नाराजी बोलून दाखवली. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं, अतिशय पक्ष बदलू, स्वतःच्या स्वार्थासाठी काही करू शकणारा अशा लोकांना घेऊन युती धर्म पाळायचा का नाही? विधानसभा पोटनिवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये आणि आता विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाच्या नेत्यांवरती अत्यंत खालच्या थराला जाऊन ज्यांनी टीका केली व त्याला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून अंगावर घेतले, असा माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या महायुती प्रवेशावरती निषेध. निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून चार शब्द लिहिले असं प्रमोद कोंढरे यांनी म्हणत आपली नाराजी धंगेकरांच्या प्रवेशाबाबतची बोलून दाखवली. त्यामुळे आता शिंदेंनी धंगेकरांचा प्रवेश करून घेतला खरा, परंतु त्यामुळे कसब्यात तरी भाजप आणि धंगेकरांमध्ये खटके उडणार एवढं मात्र नक्की आहे. आणि आता भविष्यात आगामी काळामध्ये जर महायुती एकत्र निवडणुका लढवत असेल तर कसब्यामध्ये धंगेकर विरुद्ध भाजप असा लढा पाहायला मिळू शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.